नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. उदे ग अंबे उदे या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे परशुरामांना ऋषीमुनी सांगतात की जा तुझ्या मातेचं शिर जोड. तर तेव्हा मात्र आता लगेचच परशुराम आपल्या आईचं डोकं उचलतो आणि तो तिच्या देहाला ते जोडायलाच जातो. तेव्हा मात्र आता विष्णू त्याला आवाज देऊ लागतात आणि आता तू योग्य निर्णय घे, तू चुकतो आहेस आणि हे विधिलिखित नाही असं सांगू लागतात. दुसरीकडे त्याच्या आईचा सुद्धा त्याला आवाज येऊ लागतो की जा बाळा यल्लम्मा माईकडे जा आणि यल्लम्मा माईकडे जा असं सतत सांगू लागतंय. त्यामुळे आता त्या कन्फ्युजनमध्ये तो दोघींची डोके उलटी जोडतो आणि इकडे मात्र आता लगेचच ऋषीमुनी त्या दोघींनाही जीवनदान देतात. त्यानंतर आता तो नमस्कार करतो आणि इकडे त्याच्या भावंडाच्या लक्षात येतं. त्यामुळे तो सांगतो की तू हे काय केलं आहे बघ, आपल्या मातेचं शिर हे यल्लम्मा मातेला जोडलेलं आहे. आणि आता असं म्हणून तो जेव्हा त्यांच्याकडे बघतो तेव्हा त्यालाही खूप मोठा धक्का बसतो आणि आता ऋषीमुनी मात्र त्याची चूक सुधारतात आणि त्यानंतर मात्र तो आपल्या आईपुढे हात जोडून माफी मागू लागतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की ऋषीमुनी म्हणतात की आता माझ्या रागामुळे हे सगळं झालेलं आहे, त्यामुळे माझा राग मी आजपासून त्याग करतो आहे. आणि इकडे मात्र रेणुका माता म्हणते राग हे तुमचं शस्त्र होतं आणि जर तुम्ही तेच त्याग केलं तर तुम्ही आता स्वतःचं रक्षण कसं करतात, ते कमी नाही होऊ शकणार का तुमची ताकद, अशी ती आता म्हणू लागते. तेव्हा मात्र आता सगळेजण आश्चर्याने ऋषीमुनींकडे बघू लागतात. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.